नमस्कार, दापोली किनाऱ्यामध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण भोगी स्पेशल भाजी बनवतोय. अशी मिक्स भाजी घेतलेली आहे. फरसबी आहे, घेवडा आहे, मटार आहे आणि हा पावटा आहे आणि ना वांगी आहेत आणि गाजर आहेत. अशी ही मिक्स भाजीची आपण भोगीची स्पेशल भाजी बनवणार आहोत. आणखीन हे बघा, हे किसलेलं खोबरं आहे थोडं माझ्याकडे, तीळ आहेत, शेंगदाण्याचा कूट आहे, ओला नारळ आहे खवलेला, घरचा मसाला आहे आणि गरम मसाला आहे आणि हिंग आहे. तर आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण गॅस चालू करूया. आणि यामध्ये ना हरभरा पण घेतला आहे आपण, ते सांगायला मी विसरले. चला आपण भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी ना भांड्यात तेल घेऊया. मोहरी घालूया तेलात. आपण या भाजीमध्ये ना कांदा नाही वापरत आहोत. जिरे घालूया. गॅस मंद करते जरा. कढीपत्त्याची पानं आहेत ती घालूया. हिंग आहे एक छोटा चमचा, तो घालूया. आणि यांना मिरच्या चिरून घेतल्यात, 4 मिरच्या आहेत चिरलेल्या, त्या घालूया. या जास्त तिखट मिरच्या नाही आहेत. मिरच्या ना तुम्हाला किती तिखट लागतं ना त्याप्रमाणे कमी जास्त मिरच्या घाला. मी 4 मिरच्या घातल्यात. किती तिखट पाहिजे ना आपल्याला त्यानुसार मिरची घालायची. खूप छान सुगंध येतोय खमंग. हिंग, मिरची, मोहरी आणि जिरे, कढीपत्ता, छान खमंग फोडणीचा सुगंध येतोय. आता यामध्ये ना ही भाजी घालूया आपण. भाजी ना स्वच्छ धुवून मग अशी चिरून घेतलेली आहे, खुडून घेतली आहे, काही निवडली आहे मटार. तर ही भाजी त्या फोडणीत घालूया.
त्यामध्ये हा घरचा मसाला 1 चमचा आहे आणि गरम मसाला 1 चमचा आहे, कारण आपण मिरची पण घातली त्यामुळे हा लाल मसाला कमी घेतला आहे. ते घालूया, मिक्स करूया. मीठ घालूया चवीनुसार. वांगी आहेत ना आपण नंतर घालूया, कारण ह्या भाज्यांना वेळ लागतो आणि वांगी पटकन शिजतात. आत्ताच वांगी घातली ना तर वांगी ना गाळ होऊन जातील. गाजर घालूया, एक गाजर घेतलंय मोठं, चांगलं मिक्स करून घेऊया. मीठ घातलं ना आपण आणि ते फोडणी आणि भाजी सगळं एकजीव चांगलं करून मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम वाढवली आहे. भाजी चांगली ना मिक्स करून परतून घ्यायची. किती छान दिसते बघा भाजी, कलरफुल. यामध्ये मटार आहे, गाजर आहे, फरसबी आहे, घेवडा आहे, हरभरा आहे, वांगी आहे. आता वांगी घालणार आहोत आपण. अशी ही भोगीची स्पेशल भाजी चांगली परतून झाली ना की त्यामध्ये आपण गरम पाणी घालूया. आता आपण यामध्ये ना थोडं गरम पाणी घालूया. ते गरम पाणी करून घेतले हे बघा. आता हे आपण घालूया. जास्त नाही घालायचं भाजी ना, जास्त पाणी नाही घालायचं. भाजी बुडेल ना इतपत पाणी घालूया. आपल्याला काही भाजी अगदीच कोरडी नाही करायची, फडफडीत थोडीशी असं बघा पाणी. हे भाज्या शिजल्या पाहिजेत आपल्या. मटार आहे, हरभरा आहे, तो शिजला पाहिजे, पावटा आहे. एवढं पाणी घालायचं, भाजी बुडेल एवढं. आणि ना झाकण ठेवून ही भाजी शिजू देऊया. भाजी शिजली का बघूया आपण. वरती पण पाणी टाकलं होतं झाकणाच्या वर.
भाजी ना शिजले, मटार शिजले आपला. मटार शिजला म्हणजे ती बाकीची पण भाजी शिजली असणार. मग आता ना आपण हे वांगी आहेत ना चिरलेली ती घालूया. वांगी धुवून चिरून घेतली, ते मिक्स करूया. मीठ ना थोडंसं मला कमी वाटतंय, मीठ आपल्या चवीनुसार घालायचं. माझ्याकडे ना खोबऱ्याचा किस आहे, हा सुक्या खोबऱ्याचा, तो थोडासा घालते, जास्त नाही घालत, थोडा. आपल्याला नंतर ओला खोबऱ्याला नारळ पण घालायचा आहे. आता वांगी शिजू देऊया. हे झाकणावर पाणी ठेवलं होतं ना, ते पण गरम आहे, ते पण ह्यात ओतते. झाकण ठेवून थोडी वांगी शिजू देऊया. गॅस कमी करते आणि वांगी शिजू देऊया. वांगी शिजलीत का बघूया आपण. मस्त भाजी ना छान शिजत आली आहे. बघूया, वांगी पण शिजली आहेत. मस्त वांगी पण शिजलेली आहेत. आणि आता आपण पावटा बघूया. पावटा पण शिजलाय चांगला, मटर पण चांगला शिजलाय आणि बाकीच्या भाज्यासुद्धा छान शिजलेल्या आहेत. आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट करून, शेंगदाणे भाजून कूट करून घेतलाय, तो घालूया. थोडेसे तीळ घालूया एक चमचाभर. चांगलं मिक्स करून घेऊया. खूप छान दिसते आणि चवीला पण छान झाले. आणि आपल्याकडे हा ओला नारळ खवलेला आहे, तो पण घालूया आपण. मस्त मिक्स करून घेऊया.
चवीला खूप छान झाली आहे भाजी आणि दिसते पण खूप छान. चांगली कलरफुल भाजी तयार आहे. ही भोगी स्पेशल भाजी तयार आहे. भाजी तयार झाली आहे आपली. त्यांना शेवटी कोथिंबीर घालूया वरून मस्त. आपण कोथिंबीर चांगली अशी मिक्स करून घेतली आहे. तर आपण ना ती एका भांड्यात काढून घेऊया. गॅस बंद करते आणि भाजी काढून घेऊया. छान भाजलेले असे तीळ घालूया आपण आणि ही थोडीशी कोथिंबीर. आपली भोगी स्पेशल भाजी तयार आहे. छान झाली आहे चवीला पण आणि दिसायलाही किती सुंदर दिसते. करून बघा नक्की. Thank you.